हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Remorse. रिमोर्सचा मराठीत अर्थ पश्चाताप, तीव्र खेद, मनस्ताप, चुटपुट, हळहळ, सदसद विवेक बुद्धीची टोचणी होत आहे. रिमोर्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She was filled with remorse. दुसरा वाक्य आहे, He felt no remorse for the crimes he had committed. तिसरा वाक्य आहे, He felt some remorse at his behaviour. चौथा वाक्य आहे, He died without remorse. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.